नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 8100 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त 2320, सर्वसाधारण 1750. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 33,750 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 2051, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 15,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2052, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे 1200 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 441, जास्तीत जास्त भाव मिळाला 1805, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे 5000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 361, जास्तीत जास्त 1837, सर्वसाधारण 1552 रुपये प्रति.